चेअरमन अभिजीत पाटील यांनी उडवला माढा विधानसभेचा धुराळा, भव्य ओपन बैलगाडा शर्यत. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीत भाग घेणाऱ्या बैलगाडा मालकांसाठी मोठी पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 2,11,111 रुपये, द्वितीय पारितोषिक 1,51,111 रुपये, तृतीय पारितोषिक 1,11,111 रुपये, चौथे पारितोषिक 51,111 रुपये, पाचवे पारितोषिक 41,111 रुपये, सहावे पारितोषिक 31,111 रुपये, सातवे पारितोषिक 21,111 रुपये असे भरघोस पारितोषिके गत विजेत्या स्पर्धकांना भेट देण्यात येत आहे. चेअरमन अभिजीत पाटील यांनी या अगोदर देखील सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी भव्य कुस्ती स्पर्धा खेळ पैठणीचा अशा कार्यक्रमातून माढा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामध्ये त्यांना उत्तुंग प्रतिसाद मिळत आहे. अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित करून एक प्रकारे माढा विधानसभा मतदारसंघात राजकीय वातावरण तापवून विरोधकांवर धुरळाच उडवला आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी मैदान हाऊसफुल झाल्याचं दिसून येत आहे. हजारोंच्या संख्येनं माढा व पंढरपूर तालुक्यातील 42 गावांसह सोलापूर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित असल्याचं दिसून येत आहे. चेअरमन अभिजीत पाटील यांची मैदानावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अभिजीत पाटील यांनी सत्ताधाऱ्यांसह विरोधकांवर शेतकऱ्यांना काटामारीतून मुक्त आणि प्रस्थापित कारखानदारी विरोधात आसूड ओढणार असल्याचं चाबूक फिरवून एक प्रकारे इशाराच दिलाय. चेअरमन अभिजीत पाटील यांच्या झंझावातातून माढा मतदारसंघातील राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे. बैलगाडा शर्यतीचं चोख नियोजन करण्यात आले होते.